तर वास्तविक फायदा म्हणतात आमच्या तलाठी मॅडम संग भेटले भांडणं झाले आमचे
कोणीच नाही.
बर.
खूप खूप, म्हणजे काय म्हणजे आमच्यावर भयानक.
भयानक.
आम्ही सगळेजण राजीनाम्याच्या तयार होतो.
बर.
तिथं घालतो आम्ही.
बर. आणि
अजून आमच्या मनात राहतो काय देव पावला आम्हाला माहित नाही.
हा.
म्हणलं आता यार आपल्या.
नमस्कार, मी संतोष वाळके, उपविभागीय कृषी अधिकारी वाशिम, आणि आज आपण आहोत कोंडाळा झामरे या गावामध्ये. आपल्या सर्वांना माहिती आहे की आपल्या वाशिम जिल्ह्यात वत्सगुल्म भूजल पुनर्भरण स्पर्धा चालू आहे आणि या स्पर्धेमध्ये सध्यापर्यंत तरी टॉपला असलेलं तुमचं गाव, म्हणजे जी गावं आतापर्यंत कामं झाली तर सर्वात जास्त जलतारा तुमच्या गावामध्ये झालेली आहे. आणि या गावातीलच या जलतारामध्ये जे मेन कॉन्ट्रीब्युशन देत आहेत किंवा दिवस रात्र यासाठी देत आहेत, झटत आहेत, असे गावचे रोजगार सेवक नंदू बुंदे सुद्धा आपल्यासोबत आहेत. त्याचप्रमाणे विठ्ठल इंगोले सुद्धा आहेत, ज्यांच्या शेतामध्ये हा जलतारा करण्यात आलेला आहे. त्याचप्रमाणे पवन झामरे सुद्धा आपल्यासोबत आहेत. उपविभागीय कृषी अधिकारी कार्यालयातील पर्यवेक्षक अ, जहागीरदार साहेब सुद्धा माझ्यासोबत आहेत. तुम्ही ज्या पद्धतीने हे तुमच्या गावामध्ये काम करताय आणि आज जिल्ह्यामध्ये जवळपास तुम्ही टॉपला आहात, तर हे कसं करताय तुम्ही?
मी प्रथम नंदकिशोर विश्वांबर बुंदे, ग्राम रोजगार सहाय्यक, कोंडाळा झामरे.
बर.
सर, हे आम्ही असं नियोजन केलं होतं. तलाठी मॅडम आमच्या राजूकर मॅडम येतात, मंडळ अधिकारी आदमने मॅडम येतात, आणि आमचे बस गावातले प्रतिष्ठित नागरिक होते.
बर. हा.
आमच्या सह सगळ्याच सहकार्याने आम्ही एकमत केलं आणि म्हणलं बाबा आपल्या जिल्ह्यात प्रथम यायचं म्हणजे यायचंच, हे निर्धार धरला डोसक्यात आणि आम्ही आमच्या जोमानं कामाला लागलो.
बर. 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 बर.
इथून आमची सुरुवात झाली.
राईट. म्हणजे आता मी नंदुभाऊकडून परत ऐकू इच्छितो की त्यांचं जे जीवन जीवनक्रम आहे खरोखर आपल्या सगळ्यांना प्रेरणा देणारा असा आहे. नंदुभाऊ, तुमची सुरुवात किती वाजतापासून होते सकाळी?
सकाळी चारले उठतो सर. माझा दुधाचा व्यवसाय, कारण मी हरेक अं, म्हणजे जे सर्व्हिसर लोक आहेत वाशिमचे, मी टोटल चाळीस बेचाळीस लिटर दूध वाटतो सकाळी.
बर. बर. म्हणजे तुमचा दुग्ध व्यवसाय पण आहे, वाशिमला लागून तुमचं गाव आहे तर, आणि तुम्ही चाळीस लिटर पण दूध देताय.
साडेसात. हो हो हो.
हे घरोघरी देताय का हॉटेलला देताय?
नाही, घरोघरी, हरेक घरोघरी.
घरोघरी चाळीस लिटर दूध देताय.
हो हो
म्हणजे चार वाजतापासून तुमची दिनचर्या चालते, नंतर तुम्ही आल्यानंतर या कामाला वाहून घेताय.
हो. आमचं सर सकाळचं जेवण म्हणजे दोन वाजता नका कधी कधी तीन वाजता. आज सकाळचं जेवण मी म्हणजे ऍक्च्युली खरोखर साडेतीन वाजता केलं.
बर. आणि हे संध्याकाळी किती वाजेपर्यंत चालतं काम आता हे?
हे डबल मी चारले घरी येतो, एका घंट्या म्हशी दूध काढतो, डबल साडेपाचले हजर कामावर, डबल सात साडेसात जसं जसं अंधार पडेल तसं काम बंद होईल.
हा. बर. बरोबर आहे. म्हणजे अं, मला असं दिसते की तुम्ही काम पण खूप छान करताय. म्हणजे आता हे मोठं झालं, म्हणजे ऍक्च्युली दोन जलतारा यामध्ये झाले असते, तुम्ही एकच जलतारा केलाय आणि मार्कामध्ये तुम्हाला असं दिसेल की तुम्हाला मार्क एकच टक्का भेटतायत असे याचे, म्हणजे मार्कही वाढून भेटत नाही, पण काम मात्र तुमचं दुप्पट होत आहे.
हो.
आणि असंही दिसतंय की तुम्ही सुंदर प्रकारे आता हे अनडुलेटिंग सगळी लँड आहे, म्हणजे आजूबाजूला आपण पाहतोय पूर्ण माळरान आहे, आणि अशा माळरानामध्ये नक्की त्याचा इफेक्ट अधिक सुंदर दिसणार आहे, कारण तुम्ही मुरुमापर्यंत पाणी नेऊन हे सोडत आहे. आणि इथं सांडी आहे, इथून पाणी निघणार आहे. आणि तुम्ही पाहिजे त्या ठिकाणी हा खड्डा घेतलाय, दगड भरले. आता हे दगड आपल्याला आणखीन भरायचे, म्हणजे हे जो खड्डा आपण केला ना, तर हा पूर्ण एवढा वर असला पाहिजे.
हा पूर्ण
हा राईट.
एवढा वर असला.
म्हणजे यामुळे काय होणार आहे की मग ते पाणी बाहेरचं येतं ते तुंबतं, म्हणजे बराचसा गाळ बाहेर असतो आणि मग थोडाफार गेला तर तुम्ही जे अजून याच्यामध्ये नेट.
नाही, याला साहेब आम्ही काय करणार आहोत, नेट चौकून लावणार.
हा बर. विठ्ठल भाऊ, तुमच्याकडे जमीन किती आहे?
हा, बावीस एकर.
बावीस एकर. आणि मग तुम्ही आता किती जलतारा केले?
हे आता इथं सहा झालेले इथं आणि तिकडे चार झालेले.
हा, चार. म्हणजे आता तुम्हाला सहा आणि चार दहा झाले, म्हणजे अजून बारा करायचे आहेत
आणखीन पण चालूच आहे. दहा झाले.
हो,
आण- आणखीन दुसरीकडे शेत आहे, तिकडे बी करणार आहे.
बावीस एकरातले. हा,
उद्या उद्या सुरुवात आहे.
म्हणजे तिकडे जेसीबी गेली की तिकडे
उद्या करणार आहे,
तिकडेच करणार.
पण करायचं.
म्हणजे बरोबर आहे. म्हणजे तुम्हाला मनरेगा अंतर्गत लाभ नाही भेटणार याचा?
नाही, लाभ नाही तरी
नाही
हा,
पण सुद्धा याच्यात अं, प्राधान्य आहे.
सुद्धा
आणि आमच्या इथं शेतकऱ्याच्या मनरेगाचे काही तेवढं घेणं देणं राहिलंच नाही,
बरोबर आहे.
म्हणजे पैसा मिळावा शासनाकडून असं काही नाहीये.
अशी आशा नाही.
राईट राईट,
फक्त टार्गेट आणि आपलं गाव हे पूर्ण पूर्णपणे पाणी जलमय झालं पाहिजे, म्हणजे पाणीच राहिलं पाहिजे आपल्या गावात,
त्याच्यामुळं पाणी दिसाव.
बर,
कधीच दुष्काळ नसला पाहिजे आपल्या गावात.
बरोबर आहे. म्हणजे विठ्ठल भाऊ, खरोखर तुम्ही आदर्श आहात. तुमच्यासारखे अनेक शेतकरी तुमच्या गावामध्ये असतील, पण आता तुम्ही इथं आहात म्हणून तुमचं नाव घेतोय.
हो,
अनेक शेतकऱ्यांना ना भाऊ आमचे बरेच सांगतात की आमच्या गावात योजनाच नाही आली, मग आम्ही कसं करावं किंवा हे करावं. पण आता तुम्ही सांगताय की तुम्ही योजनेच्या भरवशावर नाहीये, तुम्हाला याचं महत्व पटलं, तुम्हाला पाण्याचं महत्व पटलं, नेट पण स्वतः आणताय, तुम्ही मोठ्या साईजचा पण घेता, म्हणजे पाणी पण तुम्ही मुरू देणार
नाही म्हणून मी नेट बी स्वतः आणणार आणि चौक. हो,
त्याच्यावर
आणि हे पण करणार,
उत्पन्न बी चाल.
अं, पीक पण येणार.
उत्पन्न पण घेणार. म्हणजे खूप छान. इतर शेतकऱ्यांना खरोखर विठ्ठल भाऊचा आदर्श घ्यायला पाहिजे की हे जर वाशिम जिल्ह्यातल्या तुम्ही जे करताय हे जरी फक्त प्रत्येक शेतकऱ्याला जर कळालं ना वाशिम जिल्ह्यातला, तर वाशिम जिल्हा हा जगाच्या नकाशावर वेगळाच असेल, हा पाणीदार असेल.
हो,
म्हणजे इतर जरी भौगोलिक परिस्थिती आहे, जसं तुमच्या गावावर कोणकोणत्या?
तीन नद्या येतात, काटेपूर्णा,
हा
ऊस नदी.
पूस नदी आणि याची एक अं, नदी अं, लवण आहे मोठा.
हा बर. म्हणजे बघा, नद्यांचा उगम जिथून होते ते हे गाव,
म्हणजे गावात.
ओरिजिनल आहे,
परंतु माळरान आहे, इथं मात्र त्या पाण्याचा काहीच उपयोग नाही.
हा, काहीच
आणि
काहीच फरक नाही.
नाही.
तुम्हाला राईट
या बाहेरच्या याले फरक वीस किलोमीटर.
पाखराले पण पाणी पिया नाही, पाखराले सुद्धा
राईट राईट आणि म्हणूनच तुम्हाला ती किंमत कळालेली आहे आणि ती किंमत कळाली म्हणून तुम्ही हे स्वतःहून हे जलतारा करताय,
कळा लागला आम्हाला.
हो.
तर खूप चांगली गोष्ट आहे. माझ्यासोबत याच गावचे पवन भाऊ झामरे सुद्धा आहेत, जे ग्रामपंचायतला ऑपरेटर म्हणून काम करतायत. म्हणजे अनेक गावामध्ये आम्ही ऑपरेटर पाहिले, परंतु आता तुम्ही मगापासून मी तुम्हाला ऑब्झर्व करतोय, तुम्ही ज्या पद्धतीने गावामध्ये काम करताय, तर ही तुम्हाला कुठून प्रेरणा मिळते अशी काम करण्याची?
हो सर, विशेष म्हणजे आमच्या जे तलाठी मॅडम येतात यांनी एवढं सहकार्य केलेलं आहे आणि गावातले लोक पण असे भरपूर सहका सहकार्य करायले की बुवा तुम्ही आपलं गाव जे पाणी आहे हे आपल्या गावात कधीच असा अं, हंडा घेऊन का कुणीकडे जायचं काम नाही पडलं पाहिजे, असा म्हणजे निश्चय घेतला लोकांनी.
बर, हा, बरोबर,
आणि प्रत्येक जण जलतारा म्हणजे जलतारा करणारच आणि एक नंबरले गाव येणारच, हे आमचा निर्धार आहे आणि आम्ही येणारच.
राईट, बरोबर आहे, राईट.
खूप छान. म्हणजे जर शेतकऱ्यांनी स्वतःहून ठरवलं तर तुम्हाला कोणीच रोखू शकत नाही.
हो.
सर वास्तविक फायदा म्हणतात आमच्या तलाठी मॅडम संग भेटले भांडणं झाले आमचे
कोणीच नाही.
बर.
खूप खूप, म्हणजे काय म्हणजे आमच्यावर भयानक.
भयानक.
आम्ही सगळेजण राजीनाम्याच्या तयार होतो.
बर.
तिथं घालतो आम्ही.
बर. आणि
अजून आमच्या मनातच राहतो काय देव पावला आम्हाला माहित नाही.
हा.
म्हणलं आता यार आपल्याला करायचं नाही.
भांडण कशासाठी झालं होतं?
भांडण याच्यासाठी झालं सर आमचं की अं, आमच्या गावात लग्न कार्य म्हणजे होतात सगळे.
हो.
मग आम्ही थोडंसं सगळेजण वाडा तोडा जसं समाजाचं म्हणलं की जावंच लागत.
जावंच लागतं, बरोबर आहे.
मग मॅडम घराकडे गेल्या, घरून वापस आले, आम्हाला काही मग मेळच नाही लागला किती वाजता आल्या आणि काय आल्या.
हां.
मग आम्ही आमच्या कामाला लागलो बा, लग्न आहे चला.
बरोबर. हा. हो, हो.
मॅडमनं सांगितलं बा याचा फोन बंद आहे, त्याचा फोन बंद आहे, रोजगार सेवक हजर नाही राहत, ऑपरेटरचा फोन बंद आहे, वसूल लिपिक हजर नाही तुमचा, अशी बाचाबाची झाली.
हा. बरोबर आहे. हा.
मग आम्ही रागा रागात आमच्या लिपिकनं मॅडमच्या आम्ही जे मॅडमले कॅबिन दिली त्या कॅबिन मधला वरचा पंखा बिन काढून घेतला, जे आमच्या नरेगाचा टेबलवर टेबल गिबल चक उचलून घेतले ते आम्ही.
हं. हं. बर. बर.
काहीच नव्हतं तुला तलाठी मॅडम.
बर. बर. आणि मग नंतर काय चमत्कार घडला?
मग चमत्कार असा घडला की मॅडमनं काय मॅडमच्या डोसक्यात आला काय मॅडमनं आमच्या पवन भाऊचा आणि बाळू भाऊचा लय मोठा सत्कार केला.
हा. बर.
कारण तुमच्यासारखे प्रतिष्ठित नागरिकांले वयस्कर गावातले धरून त्याच्या कामात काय मंत्र सांगितले काय ठाऊक.
हो. बर.
ते आम्हाला कल्पनाच नाही.
आम्हाला माहित बी नव्हतं असं होईल म्हणून.
हा.
त्यांनी सत्कार केला आणि त्या दिवस दुसऱ्या दिवसपासून आम्ही सुरू झालो कामाला.
त्याच दिवसपासून आम्ही सुरू कामाला जोमान लागलो माणसाला की अरे अरे रात्रंदिवस काम केलं.
बरोबर आहे.
त्याच्यामुळं आजचा टॉपवर आहो सध्या तरी.
राईट, राईट.
नंतर आमचा जलतारा म्हणजे जलताराच झालता आमचा, बंद म्हणजे बंदच झालता.
नक्कीच. बरोबर आहे. नाही म्हणजे खरोखर तुम्ही सांगितलं जसं राजूसकर मॅडम म्हणजे खूप होतकरू आणि म्हणजे ते तर तुमच्या गावच्या रहिवासी नाही,
नाही
नाही, त्या वाशिमवरून.
तरी गावाबद्दल जी तळमळ आहे, म्हणजे तुम्हाला ज्या रागवल्या असतील तर ते ह्यामुळे नाही की तुम्ही काय करताय, त्यांना गावाची तळमळ आहे.
हो, ह्यामुळे नाही, गावाची तळमळ.
गाव त्यांनी बघतंय की ते ज्या कार्यक्षेत्रात करतात तिथं पाण्याची समस्या आहे आणि हे मिटावी, एवढाच प्रामाणिक उद्देश.
हो.
आणि माणूस जेव्हा एवढ्या उद्देशानं करतो ना तर नक्कीच काही राग होतो, म्हणजे जवळच्या माणसाला रागवतो तसं तुम्हाला रागवले, परंतु तरी त्यांनी रागही बाजूला ठेवून तुम्हाला आणखीन मोटिवेशन पण दिलं.
थोडं चिडचिड होतो, चिडचिड होतो, पण हक्कासारखं. हो,
नक्कीच हे म्हणजे ग्रेट पर्सनचं ते लक्षण आहे, तुम्हाला वेगळ्या वळणावर आणलं आणि तुम्ही हे करताय.
मग आमच्या आमच्याच मनात बसलं बा म्हणजे सर जे आमच्या तलाठी मॅडम जे करतील आम्ही तिघ जण, आमचा विनोद भाऊ देशमुख, पवन भाऊ जांभरे, नंदू बुंदे, आम्ही चौघ जण जे करील तेच पर्वे काळ.
राईट. राईट. बर. बर. राईट, राईट. राईट.
मॅडम म्हणलं इकडे झकारे पोरो, आम्ही लगेच एका चुटकीत तिकडे.
नक्कीच. येस. राईट, राईट. नक्कीच तुमचं आणि राजूकर मॅडमचे खूप खूप अभिनंदन की तुम्ही हे काम फक्त तुमच्या गावासाठी नाही करत आहे, पण तुमच्या कोंडाळा झामरे गावामुळे इतर गावं पेटत आहेत, इतर गावाला प्रेरणा मिळत आहे आणि आपलं एक
गावासाठी. बरोबर आहे सर. सगळ्यात पहिले सुरुवात.
आपली झाली.
आपलं गाव जिंकेल केव्हा, म्हणजे एखादे गाव आहे ना पैशाने जिंकेल स्पर्धेमध्ये, परंतु खरं जिंकणं काय, त्याच्या आजूबाजूच्या गावांनी जलतारा करणं, कारण कुठला रस्ता पाण्याचा आहे कोणालाच माहित नाही.
हो. हा, जलतारा. माहिती.
आणि तुम्ही ते काम करताय, म्हणजे तुम्ही फक्त तुमचंच काम नाही करत आहे, तुम्ही इतरांना पण ते आकडे भरताय, जिओ टॅग करताय, इतरांना प्रेरणा भेटते, अरे हे करत आहे, लाजिकाजी का होईना लोक करतात,
हो.
हो.
आणि त्यामुळे अनेक गोष्टी ते होऊन राहिल्या. म्हणजे जसं नद्याचा उगम तुमच्या इथून आहे ना, हे जलताराचा पण उगम तुमच्या जिथून होत आहे.
हो.
पाणीदार करण्याचं तुम्ही वाशिमला काम करताय, खूप छान. माझ्यासोबत जहागीरदार साहेब सुद्धा आहेत, उपविभागीय कृषी कार्यालयात ते टेक्निकल काम पाहतात, म्हणजे कोणते आमचे एस्टिमेट वगैरे राहतात ना, ते तपासण्याचं किंवा याचं. तर जहागीरदार साहेब, आपल्याला कसं वाटतं या इथलं काम जलतारा?
नमस्कार, मी संजय जहागीरदार, कृषी पर्यवेक्षक आहे उपविभागीय कृषी अधिकारी कार्यालय वाशिममध्ये, साहेबाच्याच ऑफिसमध्ये. अं, सर, इथे जे म्हणजे हे जलताराचं किंवा ख- शोष खड्ड्यांचं जे काम सुरू आहे हे खूप चांगल्या प्रकारे सुरू आहे. एकतर उताराच्या बरोबर उतार जिकडे आहे ते उताराच्या एका कोपऱ्यात जलतारा आहे आणि याचा त्यातल्या त्यात स्ट्राटा पण खूप चांगला आहे, पाणी मुरण्यासारखं आहे. अं, त्यामुळे हा एक टेक्निकली खूप व्यवस्थित होतो आहे. याच्यात आता हे यांच्या म्हणण्याप्रमाणे बाजूनी नेट लावली की याच्यात मातीही जाणार नाही आणि काम खूप चांगल्या प्रकारे होते आहे. आणि चांगलं असंच काम तुम्ही जर का केलं तर नक्कीच पाणी तुमच्या गावात नक्की राहणार आहे.
बरोबर आहे. हा.
आता आमचा एकच नारा,
एकरी एक जलतारा,
आता आमचा एकच नारा.
एकरी एक जलतारा. मला जिंकण्यासाठी खूप खूप शुभेच्छा तुम्हाला, तुमच्या गावातल्या
धन्यवाद सर, धन्यवाद, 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 धन्यवाद.
तुम्ही आले सर, आमचं अं, असं तुम्ही
शेतकऱ्यांना.
हम्म, लय मोठं मनोबल वाढलं आमचं.
आमचं मनोबल वाढलं, म्हणजे आम्हाला असं वाटायला लागलं की आतापासून कामाला निघाव.
राईट राईट नाही नक्कीच. आणि मी एक माझ्या मनातली गोष्ट सांगतो बरं, मला माहित नाही आता जसं तुम्ही सुरुवात केलं तुम्हाला माहित नव्हतं काय, पण मला असं वाटते की जेव्हा वाशिम जिल्ह्याचं बक्षीस वितरण होईल ना, तर आपल्या राज्याचे मुख्यमंत्री येणार आहेत. अजून बोलावलं नाही, कोण येणार नाही आहे, पण येणार आहेत असा आतून येतं, आतून येतं.
ऐकला. हो.
कारण का हे जे काम होत आहे ना, हे कुठं जेवढं झालं नाही एवढं काम होत आहे. आणि तुमच्यासारखे वॉटर हिरो करतायत, तुमच्या गावचे सामान्य नागरिक असे हे करतायत, हे सुंदर काम आहे. आणि त्यांच्या हस्ते तुम्हाला बक्षीस स्वीकारायचं आहे, एवढं मोठं हे काम आहे. कारण हे जेव्हा बक्षीस वितरण समारंभ असेल ना, तर कमीत कमी एक लाख पब्लिक असेल, एक लाख वाशिममध्ये. आपल्याला स्टेडियमवर कार्यक्रम घ्यावा लागेल, एखाद्या हॉलमध्ये घेता येणार नाही संध्याकाळच्या वेळेत. एवढा मोठा कार्यक्रम आहे आणि एवढ्या मोठ्या कार्यक्रमात तुम्ही वॉटर हिरो असणार, ते बक्षीस घेणार आहे. त्यामुळे तुम्हाला खूप खूप शुभेच्छा आतापासूनच.
असाच आशीर्वाद राहू दे तुमचा आमच्या पाठीमागं.
येस.